shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. शिवलीलामृत श्रावण महिना ओळखला जातो भगवान शिवाच्या भक्तीसाठी. शिवभक्त या महिन्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करतात. जीवनातील महासंकटे, दुर्धर रोग, अपमृत्यू, दुःख, दारिद्र्य, कर्ज, गंडांतर, मंगल कार्यातील अडचणी या सर्वांचं निवारण होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आपण जीवनात एकदा तरी अवश्य करावं. श्रावणामध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथासोबतच ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण अवश्य करावं. आपलं नशीब, आपलं प्रारब्ध बदलण्याची ताकद या ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथाचं पठण केल्यानंतर तुमचं दुर्भाग्य दूर होईल, तुम्हाला वैभव प्राप्त होईल. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, पारायणाचे नियम काय काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची, उद्यापन कसं करायचं, हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका जरूर विचारा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. शिवलीलामृत ग्रंथाचं मनोभावे पठण जर केलं, दुःख, दारिद्र्य, विवंचना, रोग इत्यादी नष्ट होतात, संकटे नष्ट होतात, भगवान शिवाची कृपादृष्टी प्राप्त होते, आपल्या घरामध्ये सुखशांती, संपत्ती, आरोग्य नांदते, मानसिक समाधान मिळतं, संतती प्राप्ती होते, विवाह जमतात, व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायामध्ये नफा मिळतो. नोकरी जर कोणी करत असतील, नोकरीमध्ये समस्या असतील, नोकरी मिळत नसेल, ही समस्या देखील दूर होईल. एखादा असाध्य रोगानं, दुर्धर आजारानं पीडित असेल, हा आजार बरा करण्याची ताकद देखील या ग्रंथामध्ये आहे. दुःख, दारिद्र्य, दैन्य दूर करणारा असा हा दिव्य ग्रंथ आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या ग्रंथाचं पठण, पारायण अवश्य करावं. आपले अनुभव कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगावेत. आता आपण बघूया हे पारायण करताना कुठले नियम पाळावेत. हे पारायण करताना महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार करायचा नाही, परान्न घ्यायचं नाही, हॉटेलमधलं जेवण करायचं नाही, झोपताना चटईवरती किंवा घोंगडीवर झोपावं, गादीवर झोपू नका. श्रावण महिन्यात जर आपल्याला शक्य झालं, शक्यतो सोमवारी या ग्रंथाचं वाचन सुरू करायचं. जर आपल्याला शक्य नसेल मग मात्र कुठल्याही दिवशी आपण पारायण सुरू करू शकता. पारायण काळामध्ये शरीरानं आणि मनानं स्वच्छ राहायचं, शुचिर्भूत राहायचं. पारायण सुरू करताना संकल्प अवश्य करावा. संकल्प करूनच आपण हे पारायण सुरू करावं. शिवलीलामृत ग्रंथाचं पठण स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतं.
आपल्याला जर शक्य झालं तर पांढरे वस्त्र परिधान करून आपण या ग्रंथाचं पठण करावं. पारायण काळामध्ये उपवास करण्याची गरज नाही. श्रावणामध्ये आपण जर दर सोमवारी उपवास करत असाल मग मात्र नेहमीप्रमाणे आपला उपवास करावा, दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा. परंतु सात दिवस साधारण पारायण जर सुरू असेल तर सातही दिवस उपवास करण्याची गरज नाही. भगवान शंकराची जी प्रतिमा असते किंवा शिवलिंग असतं यांना अष्टगंध किंवा गंध कुंकू लावू नये. त्यांना चंदन किंवा भस्म लावावं किंवा पांढरं गंध लावावं. भगवान शंकरांना पांढरी फुलं व्हावीत, बेलपत्री व्हावीत. आपलं स्नान झाल्यानंतर ज्यावेळी आपण पारायणाला बसू त्यावेळेला रोज भस्म लावायला विसरू नका. आपल्या कपाळाला भस्म लावायचं. स्त्रियांच्या बाबतीत जर पारायण सुरू असताना मासिक अडचण आली तर हे पारायण त्या ठिकाणीच थांबवायचं. आपल्या घरातील इतर व्यक्तींकडून किंवा शेजाऱ्यांकडून हे पारायण नंतर पूर्ण करून घ्यायचं. पारायण काळामध्ये ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचं शक्य होईल तितकं पठण आपण अवश्य करावं. श्रावण महिन्यामध्ये ज्यांना या ग्रंथाचं पारायण शक्य नाही त्यांनी shivlilamrut अकरावा अध्याय रोज पठण करा किंवा nitya pathachya बेचाळीस ovya पंधराव्या अध्यायात ज्या ओव्या दिलेल्या आहेत या ओव्या पठण कराव्यात. आपल्या चॅनलवर हे दोन्ही व्हिडिओ आहेत, आपण ते ऐकून सोबत पठण करू शकता. पारायण काळामध्ये पोथीचं पावित्र्य जपायचं. रोज पोथीची पूजा करूनच आपण वाचन सुरू करायचं. पोथी जागेवरून हलवायची नाही, पूजेच्या ठिकाणीच पोथी ठेवायची. पोथीसाठी आसन ठेवायचं, त्यावर ठेवूनच ती पोथीचं वाचन करायचं. पोथी हलवू नका. पारायण काळामध्ये आपलं वाचन झाल्यानंतर आपण घरामध्ये जे बनवतो त्याचा रोज सकाळ संध्याकाळ पोथीला नैवेद्य दाखवायचा, रोज आरती करायची. तर हे साधे सोपे नियम पाळून आपण शिवलीलामृत ग्रंथाचं पठण अवश्य करावं. आता आपण बघूया पारायणाची पद्धत काय आहे. सर्वात प्रचलित जी पद्धत आहे ती म्हणजे रोज दोन अध्याय, म्हणजेच कुठल्याही श्रावणी सोमवारी या शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणाची सुरुवात करायची. सोमवार शक्य नसेल कुठल्याही वारी सुरुवात करा. तर रोज दोन याप्रमाणे सहा दिवसांमध्ये बारा अध्याय आणि शेवटच्या दिवशी शेवटचे तीन असे मिळून पंधरा अध्यायाचं पठण करायचं. सातव्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करावं. उद्यापनाच्या दिवशी जर श्रावणी सोमवार आला म्हणजेच उपवास आला तर उपवासाचे पदार्थच नैवेद्याला ठेवायचे आणि जर उद्यापन इतर वारी आलं तर मात्र गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा. दुसऱ्या पद्धतीमध्ये रोज एक याप्रमाणे पंधरा दिवसांमध्ये पंधरा अध्यायाचं पठण करून हे पारायण पूर्ण केलं जातं. ज्यांना शक्य असेल त्यांनी या पद्धतीनं पारायण करा. काहीजण प्रत्येक सोमवारी एक याप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये चार पारायणे पूर्ण करतात.
किंवा ज्याला शक्य असेल त्यांनी कुठल्याही श्रावणी सोमवारी एक संपूर्ण पारायणाचं पठण देखील म्हणजेच पंधरा अध्याय एकाच दिवशी सोमवारी पठण करायचे. अशा पद्धतीनं देखील आपण पारायण करू शकता. हे थोडंसं अवघड वाटेल, परंतु दृढ निश्चय आणि श्रद्धा असलं, इच्छा असली तर सर्व काही शक्य आहे. यापैकी मी आपल्याला सुचवेल की सात दिवसांमध्ये जे पारायण पहिली जी पद्धत आहे याच पद्धतीनं आपण सर्वांनी पारायण करावं. वाचन शक्यतो पहाटे करा, ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी. ज्यांना शक्य नसेल त्यांनी प्रदोषकाळी प्रदोषकाळी भगवान शिवाची सेवा सर्वोत्कृष्ट मानली जाते. प्रदोषकाळ म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदरचा दीड तास, नंतरचा दीड तास, साधारण संध्याकाळी साडेचार ते सात आठ वाजेपर्यंत आपण या ग्रंथाचं पठण करावं. आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची. पूजेसाठी आपल्याला दोन चौरंग किंवा दोन पाट लागतील. एक आपल्या देवतेच्या स्थापनेसाठी आणि दुसरा पोथीसाठी आसन म्हणून. ज्या जागेवरती आपल्याला पारायणाची पूजेची मांडणी करायची आहे, देवघराजवळची जागा स्वच्छ करा, त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावं, शुचिर्भूत करून घ्यावी, रांगोळी काढावी. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या करायची, ओम नमः शिवाय असा उच्चार करून आपल्या कपाळाला पांढरं गंध लावायचं, भस्म लावायचं, आपल्या आईवडिलांचं वडीलधाऱ्या मंडळींचं दर्शन घ्यायचं, घरातील देवपूजा आधी करून घ्या. पूजेसाठी एक चौरंग घ्यावा, चौरंगावरती शुभ्र पांढरं वस्त्र अंथरावं. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिवा लावल्यानंतर दिव्याचं पूजन करा. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण करत असतो गणपती बाप्पाच्या पूजनानं. आपल्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तामणामध्ये घ्यायची, शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं त्यांना स्नान घालायचं. या चौरंगावरती गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करायची. थोडेसे तांदूळ ठेवा, अक्षता ठेवा, त्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची, त्यांना गंधाक्षता फुलं व्हायची, पंचोपचारे पूजा करायची. गणपती बाप्पाच्या स्थापनेनंतर आपल्या घरात जर शिवलिंग असेल, शिवलिंग तामणामध्ये घ्या. शिवलिंगाला तामणामध्ये घेऊन आपल्याला ओम नमः शिवाय किंवा शिवमहिम्न स्तोत्र पठण करून अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलानं स्नान घालायचं, नंतर पंचामृताने किंवा दुधानं स्नान घाला. दूध हे कच्चं असलं पाहिजे, म्हणजे तापवलेलं, उकळलेलं, पिशवीतलं दूध चालत नाही. कच्चं दूध असेल, दुधानं स्नान घालायचं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. स्नान घातल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा पठण करायचं आणि पळीपळीनं पाणी शिवलिंगावरती सोडत राहायचं किंवा शिवमहिम्न स्तोत्र या स्तोत्राचं पठण करायचं आणि शिवलिंगावरती पळीपळीनं पाणी सोडायचं. अशा पद्धतीनं शिवलिंगाला अभिषेक करायचा. शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं. चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करायची. त्यांना भस्म लावायचं, पांढरं गंध लावायचं. चौरंगावरती आपल्या घरात जर भगवान शिवाचा फोटो असेल, या फोटोला देखील स्वच्छ करून ठेवायचं, त्यांना देखील पांढरं गंध लावावं, भस्म लावावं, त्यांची पूजा करायची.
भगवान शिवाच्या प्रतिमेवरती, शिवलिंगावरती पांढरी फुले व्हावीत, सोबत बेलपत्र व्हावीत. ही पूजा सुरू असताना मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जप सुरू ठेवावा. आता चौरंगाच्या पुढे एक पाट मांडावा, त्यावरती देखील पांढरं वस्त्र अंथरावं, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याकडे जो शिवलीलामृत ग्रंथ आहे हा ग्रंथ किंवा पोथी त्यावरती ठेवावी. या पोथीला देखील पांढरं गंध भस्म लावावं, त्यांची पूजा करायची, बेलपत्र व्हावी, पांढरी फुलं व्हावीत. आता सर्वात महत्त्वाचा भाग या पारायणाचा आपण आता संकल्प करणार आहोत. एक लक्षात ठेवायचं, संकल्पाशिवाय कोणतंही व्रत जे असतं ते पूर्ण होत नाही आणि संकल्प हा पहिल्याच दिवशी आणि एकदाच करायचा असतो. आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्या, हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं, मनोमन भगवान शिवाचं स्मरण करा आणि भगवान शिवाला प्रार्थना करायची की हे कैलासनाथा, मी आपली इच्छा बोलून दाखवा. या उद्देशानं तुमचं महात्म्य सांगणारं श्री शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करत आहे, पठण करत आहे. माझी ही सेवा निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्यावी, मला फलप्राप्ती द्यावी अशी मी विनम्र प्रार्थना करतो. असं म्हणून आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा. हा जो अखंड दिवा असतो हा आपण सातही दिवस विझणार नाही याची काळजी घ्यायची. अनावधानानं चुकून जर विझलाच तर भगवान भोलेनाथाची क्षमा मागायची, दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. आणि आता शिवलीलामृत ग्रंथाचं वाचन हळुवारपणे सुरू करायचं. रोज दोन अध्याय आणि शेवटच्या दिवशी तीन अध्याय अशा पद्धतीनं पंधरा अध्यायाची ही पोथी आहे. ती रोज पठण करून मनोभावे पठण करा आणि पूर्ण करायची. रोज आपलं दोन अध्यायाचं वाचन झाल्यानंतर आपण घरात जे बनवतो त्याचा नैवेद्य दाखवायचा. रोज आरती करायची, सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवा. आरती एक वेळा केली तरी चालेल. आरती करताना गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, त्यानंतर गुरुदेव दत्तांची आरती, स्वामींची आरती आणि भगवान शंकराची आरती अशा पद्धतीनं आरती करायची. सात दिवस अशा पद्धतीनं पारायण पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करावं? उद्यापन सातव्या दिवशी केलं तरी चालतं, त्याच्या दुसऱ्या दिवशी जरी केलं आपण तरी चालेल. त्या दिवशी उपवास जर आला तर महानैवेद्य दाखवताना उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आणि जर उपवास नसेल तर त्या दिवशी मात्र खिरीचा नैवेद्य दाखवा. भगवान शिवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे, म्हणून पांढरे पदार्थ शक्यतो नैवेद्य दाखवतात, म्हणून खिरीचा नैवेद्य दाखवा किंवा श्रीखंड देखील चालेल. या दिवशी गाईला घास द्यायला विसरू नका. आणि उद्यापनाच्या दिवशी आपल्या जवळपास भगवान शिवाचं जे मंदिर असेल त्या मंदिरात जायचं. त्या ठिकाणी जाऊन भगवान शिवाचं शिवलिंगावरती एक कलश पाण्यानं अभिषेक करायचा. त्या ठिकाणी बेलपत्र व्हायची. यथाशक्ती तांदूळ आणि थोडेफार पैसे ब्राह्मणांना किंवा तिथे जे पुजारी असतात त्यांना दान करायचं.
उद्यापनाच्या निमित्तानं आपल्याला जेवढं अन्नदान करता येईल किंवा याचकांना भिकाऱ्यांना तृप्त करता येईल तेवढं आपण दान अवश्य करावं. ज्या दिवशी आपलं उद्यापन होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी भगवान शिवाची क्षमा मागून काही जर पारायणामध्ये त्रुटी राहिल्या असतील त्यांची क्षमा मागायची आणि त्यानंतर पूजा हलवायची. पूजेवरती अक्षता किंवा एखादं पांढरं फूल वाहून मग पूजा हलवावी. भगवान शिवाला भोळा भाव आवडतो, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असं म्हटलं जातं. भोळ्या भक्तिभावानं आपण हे पारायण अवश्य करावं. शंका भीती मनामध्ये ठेवू नका. जे साधे सोपे नियम आहेत तेवढे मात्र आपण अवश्य पाळावेत. हे पारायण केल्यानंतर नक्कीच आपलं दुर्भाग्य दूर होईल. काही अडीअडचणी असतील जीवनामधील त्यांचं निवारण होईल, वैभव प्राप्त होईल. हीच मी भगवान भोलेनाथांच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.